हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
त्यांच्या रोमारोमात भिनली आहे देशभक्ती. त्यांचं उभरतं तारुण्य खर्च झालंय देशसेवेमध्ये. मंडळी, त्या काळात अहोरात्र प्रत्येक ऋतूत डोळ्यात तेल घालून त्यांनी केलंय भारताच्या सीमांचं रक्षण. युद्धजन्य परिस्थिती असो की नसो, शत्रूवर त्यांनी सतत ठेवलाय अंकुश.
बर्फ की चोटी तपती रेती सागर हो या हो खाई, शत्रुपोत और टैंक विमानों की देखो शामत आई. भारत के जल थल नभ सारे सदा बचाते आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
असे आपले तीनही दलाचे सैनिक अधिकारी. खरंच आपल्या सगळ्यांनाच त्यांच्याबद्दल किती अभिमान वाटतो. ही मंडळी जेव्हा निवृत्त होऊन सिव्हिल लाईफ जगायला लागतात ना, तेव्हा सुद्धा त्यांच्या रक्तामध्ये भिनलेलं हे देशप्रेम तितकंच जागृत असतं. खरं तर भारतीय सैनिक ही संकल्पना, हा विचार आपल्याला सगळ्यांना समजून घ्यायचा आहे. माजी सैनिक, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांच्या वीरपत्नी, वीरमाता या सगळ्यांच्या अनुभवातून त्यांना बोलतं करतायत veteran group captain Shrikant Walwadkar sir. बात मन की सैनिक और परिवार की या खास कार्यक्रमात. चला तर ऐकूया.
अपने श्रम अपने पौरुष से सब बाधाएं दूर करे, सदशिक्षा और सद्विचार से मानवता को पुष्ट करे. महान राष्ट्र था पुनः बनेगा लक्ष्य यही ले आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार. अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत आणि ninety point four Green F M यांच्या संयुक्त विद्यमाने प्रस्तुत कार्यक्रम, भारतातला आगळा वेगळा आणि पहिला कार्यक्रम बात मन की सैनिक और परिवार की. या कार्यक्रमामध्ये मी veteran group captain Shrikant Walwadkar आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे.
हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
आज आपल्या स्टुडिओमध्ये जे गेस्ट आलेले आहेत त्यांचं नाव आहे वेटरन सार्जंट रवींद्र हरिहर हेरवाडकर, मेरे मिरजे आहेत आणि त्या सुविद्य पत्नी सौ हेरवाडकर. तुमचं स्वागत आहे सर, तुमचं स्वागत आहे मॅडम.
एअरफोर्स, आर्मी, नेव्ही हे आयुष्य थोडंसं निराळं असतं सिव्हिल लाईफमधून. आणि या कार्यक्रमाचं उद्दिष्टच हे आहे की आपलं आयुष्य, आपल्या पत्नीचं आयुष्य कसं निराळं आहे किंवा त्यांचे अनुभव काय काय आहेत हे सर्वांना कळावं, भारतीयांना कळावं म्हणून हा कार्यक्रम आपण सुरू केलेला आहे. तर तुम्ही एअरफोर्समध्ये होता, हा, आणि मग तुमचं एअरफोर्समध्ये गेल्यानंतर आयुष्य बदललं, हा ना.
बस. हो,
तर एअरफोर्स जाण्यापूर्वी एअरफोर्समध्ये जाण्यापूर्वी तुमचं आयुष्य कसं होतं, सिलेक्शन कसं, कोणत्या वर्षी झालं, कोणत्या वयात झालं आणि ट्रेनिंगला केव्हा गेला, पहिली पोस्टिंग कुठली होती, हा आपला पहिला टप्पा आपण घेऊया.
मी बारावीला शिकत होतो आणि बारावीला शिकत असताना एके ठिकाणी जॉबही करायला लागत होता. अर्थात माझी घरची परिस्थिती फार बिकट होती अतिशय.
बर,
माझे वडील एक्सपायर झाले होते आणि त्याच वेळेला मेन टाइम तिन्ही बहिणींची लग्न झाली होती.
हो हो बर बर
पण त्यातल्या दोन बहिणी माझ्या सर्व्हिस चांगली सर्व्हिस होती ना, एक स्टेट बँकेत होती आणि एक बहीण ओरिएंटल इन्शुरन्स सर्व्हिस करत होती.
ओके,
त्यामुळे त्या दोघी मला मदत करत होत्या, आईला आणि मला.
असं असं
आणि काकाही बऱ्यापैकी सपोर्ट होता त्यांचाही. मग मी ठरवलं की आता आपल्याला काहीतरी हालचाल करावी लागेल. या उद्देशानं मी sangli इथं नूतन बुद्धिबळ म्हणजे बुद्धिबळ मॅचेस खेळण्यासाठी जात होतो.
बरोबर आहे. ओके.
तर तिथं राजवाडा चौकामध्ये एक मी ॲडव्हर्टाईज बघितली की join the air force, आणि ते दहावीच्या बेसवर तर एक्झाम होती ती.
okay, बर,
तर मी सहज म्हणलं काय हरकत नाही, आपण अटेम्प्ट तरी घ्यायला काय हरकत आहे, असा विचार केला आणि फॉर्म घेतला आणि तो फॉर्म भरला.
ओके ओके
आणि तो फॉर्म भरल्यानंतर मला घरी मी कोणाला सांगितलं नव्हतं की मी हा फॉर्म भरलाय वगैरे.
ओके
तर घरी पण माझी बहीण म्हणायची की बाबा तुझं ग्राउंडकडे जास्त लक्ष दे, जरा बारावीचं वय आहे, लक्ष दे. पण मी मुळातच खेळाडू असल्यामुळं संध्याकाळी स्ट्रिक्टली सहा ते सात हा मला व्यायाम, असे माझी पहिल्यापासून झडप असल्यामुळे तिथंच जात होतो. त्यामुळे मी तालीम मी कधी चुकवली नाही.
okay ओके,
म्हणजे किती तुमची कुठली परीक्षा असू दे, पण सहा ते सात व्यायाम, सातला आल्यानंतर मात्र मग आपले सगळे संस्कार करून झाल्यानंतर आठ नंतर अभ्यास, पहाटे लवकर उठायची सवय होती, त्यामुळे काय त्याचा विषय नव्हता.
हा हा
अभ्यास कंप्लीट करत होतो.
ओके,
पाच महिन्याची गॅरंटी होती, पण म्हणलं आता हे आपण परीक्षा द्यायची तर ह्याचा काय अभ्यास काय काय करायचा काय करायचं. मी शेजारचे एक दोन चार मित्रांना विचारलं, ते म्हणले काय रे तुझं जनरल असेल त्याच्यावरती तू फोकस कर.
अच्छा,
आणि बारावीपर्यंत गेल्यामुळे बऱ्यापैकी अभ्यास झाला होता. सीजीएस आवड, वाचण्याची आवड असल्यामुळे जीएसके वगैरे त्याच्यामध्ये मी म्हणजे इंटरेस्ट मला पहिल्यापासूनच होता.
बरोबर आहे. ओके
मग मी पहिल्यांदा माझा मित्र होता, ते दोघांनी आम्ही फॉर्म भरला होता दोघांचाही. तो त्यांनी शिवडी बॉम्बे कॉटन ग्रीनला भरला आणि मी सातारा सैनिक स्कूल स्कूल लांबमध्ये डिस्टन्स बसल्यामुळं तेवढा आपल्याला फेअर देता येईल की नाही हे विचार करत होतो.
ओके ओके, हा हा, ओ हो, अच्छा, बरं बरं,
त्यामुळे मी त्या तो म्हणत नंतर माझी राहायची व्यवस्था त्याच्या काकांच्याकडे होती मुंबईला, पण मी नाही म्हणलं.
ओके ओके, सिलेक्शन झालं,
मग मग इथं म्हणलं की सातारा आपण पेपर करू. तिथं म्हणजे आमच्याच पूर्वी एक आईची एक मैत्रीण होती सातारा, ती एल I C मध्ये, ती म्हणली की काय हरकत नाही, तिथं पाठवून दे तुझ्या मुलाला, काय प्रॉब्लेम नाही होत.
अच्छा अच्छा, हो हो,
तिथं मी परीक्षा दिली आणि पेपर दिल्यावर मला बारावी असल्यामुळे ते दहावीच्या बेसवर असल्यामुळे तो पेपर खूप इतका इझी वाटला की आपलं सिलेक्शन असं मला वाटलं, म्हणजे आपलं पेपर खूप इझी गेला, कॉन्फिडन्स आला मला.
हा हा ओके, कॉन्फिडन्स होता.
मग त्यानंतर मग पुढे गेल्यानंतर सहा महिन्यानंतर मला ते जॉईनिंग लेटर आलं.
ओके, फक्त रिटन एक्झाम होती का?
मग रिटर्न फक्त रिटर्न एक्झाम झाली.
I C, बर बर बर, ओके,
मग रिटर्न एक्झाम झाल्यानंतर ती फिजिकल जाणार होती.
हा हा करेक्ट,
त्यावेळेला कॉटन गिलला मला त्यांनी बोलवलं, कॉटन गिलला, आणि मला माहीत पण नव्हतं, पण माझ्या शेजारचे एक कदम म्हणून होते आहे सार्जंट, तर त्यांच्याकडे ते सुट्टीवर आले होते.
ओके, अच्छा, बर,
मग त्यांच्याकडे मी गाईडलाईन्स घेतली की असं असं आलं, लेटर दाखवलं.
हा हा
ते म्हणले ठीक आहे तू जॉईन कर म्हणले, आणि एवढं काय सामान तुला न्यायला लागणार नाही म्हणजे तिथं सगळं इश्यू होत.
ओके, मिळतं तिथे. हा बरोबर आहे,
मग तुम्ही गेलो, मग म्हणलं विलिंगनेस गेला, मुंबईला गेलो, तिथं त्यांची फिजिकल फिटनेस सुरू झाली.
ओके, हो,
त्याच्यामध्ये पण मला त्यांनी एका कानामध्ये प्रॉब्लेम म्हणून बाहेर काढला होता, कानामध्ये मळ होता.
काय झालं? <laughs> कानामध्ये, बरं, अच्छा,
मग तिथनं त्यांनी सांगितलं की तुम्हाला ह्या एन टी स्पेशालिस्टचं सर्टिफिकेट द्यावं लागेल. मग परत मिरजला आलो, डॉक्टर गोसावींना दाखवलं, मग त्यांनी करून ते त्यांनी मला सर्टिफिकेट देऊन परत फिट झालो आणि सिलेक्शन झालं माझं.
ओके, अरे बापरे, हा, ओके ओके, सिलेक्शन झालं, ट्रेनिंगला पाठव,
मग मी ट्रेनिंग ट्रेनिंग पिरियडला तिथनं आलो, बेळगावला आलो.
बेळगाव, बेळगाव, करेक्ट,
बेळगावला घेऊन आल्यानंतर येता येता मिरजला एक थोडा वेळ रेल्वे थांबली होती. मग घरी जाऊन फक्त दोन मिनिटं आईला सांगितलं की मी असं असं बेळगावला चाललोय ट्रेनिंगला.
हा हा, अच्छा, <laughs>
तर ठीक म्हणजे तुझ्याकडे काय कपडे वगैरे नाही म्हणलं, आता आहे हे याच्यावरती सगळं जाणार.
अरे बापरे, बर बर,
मग थोडंसं काय होतं तेवढे बरोबर होते. तिथं गेल्यावर गेल्या आम्हाला त्याने उतरून घेतलं.
ओके, हो
तिथं ते आत मग त्यांची गाडी वगैरे तिथं होती म्हणजे हो यायला त्यांनी आतमध्ये नेलं सगळं, आम्ही बनियन वगैरेच होतो ह्याच्यावर सगळे नेलं त्यांनी.
हो, न्यायला आले होते, अच्छा, बरं बरं,
मग त्यांनी सगळं ते किट इश्यू केलं आम्हाला लगेच.
ओके, I F S join झाला, ट्रेनिंग सुरू झाली
आणि मग ट्रेनिंग दुसऱ्या दिवशी इश्यू झालं, जॉईन झालो. ट्रेनिंग सुरू झालं सात फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याऐंशी साली, एकोणीसशे पंच्याऐंशीला.
एकोणीसशे पंच्याऐंशी, हा हा, ओके, बरं बरं बरं, व्हेरी गुड,
ट्रेनिंग सेंटरमध्ये सुद्धा त्यामध्ये सुद्धा परत खेळात इंटरेस्ट ठेवलाच, ग्राउंडवर होतोच.
हो हो, बरोबर आहे की, बरोबर आहे.
परत तो सांगेन एक बास्केटबॉल हे खेळत होतो.
कुठला खेळ तुमचा? अच्छा, अरे वा, ओके, बरं बरं,
फिजिकलमध्ये त्यांनी मला हे केलं नाही की ते म्हणले तुम्ही एवढे खेळ खेळलात की तुमच्याकडे कुठल्या खेळात सर्टिफिकेट नाही असं नाही, पण फुटबॉल सोडला तर हॉकी आहे, बास्केटबॉल आहे, चेस आहे, कॅरम आहे, हॉकी खेळत होतो.
हा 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 हा, बरं बरं, त्यावेळी मिरजेला हॉकी खेळायचे लोक, छान. आणि मग त्यानंतर ट्रेनिंग नंतर पहिली पोस्टिंग?
त्यानंतर ट्रेनिंग सुरू झालं. पहिली पोस्टिंग माझी आली अमृतसर, हे two thirty S U signal unit.
हो हो, अच्छा, बर बर, हो बरोबर आहे, येस येस,
आणि अमृतसरला जायचं म्हणल्यावर ते चौऱ्याऐंशीचं ब्लू स्टार ऑपरेशन म्हटल्यावर सगळ्यांनी आम्हाला आधी घाबरून सोडलं, सगळे घरात जायचं.
<laughs> हा, अच्छा अच्छा,
त्यामुळं अमृतसरला गेल्यावर तर आम्ही बरंच युनिट कुठे आहे माहीत नाही आधी, पण नंतर कळलं की ते एकदम स्टेशन पासून जवळ आहे दोन किलोमीटर.
हा हा हा, हो हो, बरोबर बरोबर,
मग ते तिथून आम्ही ते सायकल रिक्षा होती त्यावेळेला, त्या सायकल रिक्षात ती काही ट्रंक टाकून गेलो.
हा हा हा. <laughs> त्यावेळी मला एक आठवतं, त्या पंच्याऐंशी शहाऐंशीच्या काळामध्ये एअरफोर्स, आर्मी, नेव्हीच्या सोल्जरची किंवा ऑफिसरची ओळख कशी, एक काळी ट्रंक, त्याच्यात तुमचं रँक आणि नाव, आणि त्यानंतर एक वळकटी, हो ना, होल्डॉल म्हणतात, होल्डॉल, हा, होल्डॉल आणि ट्रंक म्हणजे आर्मीचा माणूस.
काही नाही व्हायला असायचं, बळकटी असायची, होल्ड ऑन तो ट्रक
<laughs> व्हेरी नाईस. खूप आयुष्य बदललं त्यानंतर.
आयुष्य एकदम बदल, मला खूप फायदा झाला स्पोर्ट्सचा.
पण असल्यामुळे तुम्हाला खूप फायदा झाला त्याचा. येस येस करेक्ट.
पण बॅड लक की मी एअरफोर्स स्कूल पुढे मी खेळू शकलो नाही एअरफोर्ससाठी, कारण माझे जे अधिकारी जे होते ते he was a basketball player, ते स्वतः बास्केटबॉल होते, पण म्हणायचं हेरवाडकर मी तुला स्पेअर केलं तर माझा ऑफिसमधला जॉब सगळं ह्या हा that one problem.
अरे का? हा हा हा, अच्छा, कोण करणार? <laughs> हार्ड. अच्छा अच्छा, ओके ओके, आलं लक्षात.
बाकीचं काय प्रॉब्लेम नाही म्हणले, तुला जायचं असं तू जाऊ शकतो, पण म्हणले मी तुला एकदा स्पेअर केलं की मला कायम तू मनुष्य टीडी जाशील आणि रिटायरमेंट स्टेजला तुला नॉलेज येणार नाही आपल्या ह्याच्यामध्ये, बेसिस आहे ह्याच्यामध्ये.
हा हा, बरोबर, हा हा, बरोबर आहे, बरोबर. हे पण पाहायला पाहिजे, आवश्यक आहे, आवश्यक आहे. बरोबर.
मग तू ठरव, you decide की तू काय करायचंस.
What do you want to do, priority काय तुझी?
आणि मी सोडलं तर म्हणजे आता मी ॲज अ ऑफिसर इथं आलोय म्हणले, तर आता इथं इथपर्यंत अटॅचमेंट नव्हती, डिटॅचमेंट होती सगळी.
होय,
आपण सोडून तुला मी कॉल केलं लेवरून, त्यांनीच मला कॉल करून घेतला.
अच्छा अच्छा, ओके ओके. तर बहुत बढिया, म्हणजे तुमचं आयुष्य बदललं. आता पुढचा प्रवास कसा झाला आपण त्याच्या आधी एक थोडा ब्रेक घेऊया.
ninety point four Green F M. Suno Green, Raho Evergreen.
वहिनी, मी तुमच्याकडे वळतो. लग्नानंतर प्रत्येक स्त्रीचं आयुष्य बदलतं, ओके. आणि तुमचं बॅकग्राऊंड मला सांगा, तुमचे वडील काय करत होते, तुम्ही कसं शिकला, तुम्ही मूळचे कुठले राहणार आहे, आणि लग्नानंतर मग तुम्ही त्यांना जॉईन कुठल्या पोस्टिंगवर गेला होता, त्याबद्दल सांगू शकाल?
माहेर सातारा जिल्ह्यातील दहिवडी, एक ग्रामीण भाग आहे बिदाल म्हणून.
ओके, गोंदवले जवळचं का?
हा, गोंदवल्याजवळ.
अच्छा अच्छा, ओके, बरं, अच्छा,
मी तिथले. पण मी माझं शिक्षण वगैरे सातवीपर्यंत वडिलांबरोबरच. माझे वडील ई एम ई मध्ये होते, रेकॉर्ड ऑफिसला,
ओके, अरे वा, ओके, बरं बरं,
ऑनररी नाईब सुभेदार म्हणून रिटायर झाले.
very good very good, okay. म्हणजे बॅकग्राऊंड तेच, आर्मीचंच बॅकग्राऊंड तुमचं.
त्यांच्या हा बॅकग्राऊंड तेच आहे.
बरं बरं, ओके, हो हो हो, अच्छा अच्छा,
राहणीमान वगैरे पण चांगलं होतं. म्हणजे मी काही स्ट्रगल केलं नाही पाहिलं. मी लग्नानंतर पाहिलं स्ट्रगल काय असते काय, यांच्याकडे पाहून करून मला काही नाही जाणवलं.
<laughs> असं आल्यानंतर, बरोबर आहे, अच्छा अच्छा, बरं,
पण नंतर
अच्छा अच्छा. मग लग्न केव्हा झालं तुमचं?
लग्न अकरा मे त्र्याण्णवला झालं, मिरजेतच झालं लग्न.
बरं बरं, ओके, असं असं, ओके ओके, हा,
आणि माझ्या आत्यांनी स्थळ आणलं होतं. आत्या भावाचं हे मित्र क्लासमेट.
अच्छा, बरं बरं, असं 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 लिंक लागली काय?
पहिली
बरं बरं बरं, हा हा,
पहिल्यापासून लहानपणापासून माहित होते, म्हणजे पाहिलेलं, एकत्र खेळलेलं, त्यातून मग ते जमवलं लग्न एअरफोर्समध्ये.
अच्छा, असं असं, बरं बरं, हो हो हो, बरं, अच्छा अच्छा,
मग मला मिरज नको होतं.
हा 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 हा,
माझे बाबा आर्मीत असल्यामुळे ते खूप स्ट्रिक्ट होते, त्यामुळे मला परत ते डिफेन्सचं वातावरण नको होतं.
भारतभर फिरलेले. अच्छा, बरं बरं <laughs> बरं बरं, अच्छा अच्छा, ओके, ते परमेश्वराची इच्छा असणार.
पण ते झालं म्हणजे. हा हो, ते झालं.
<laughs> बरं, मग लग्न झालं आणि त्यानंतर मग एअरफोर्स कुठे जॉईन केलं तुम्ही त्यांना?
लग्न झाल्यानंतर पहिले अमेठीला,
अमेठी. ओ हो, भारतामध्ये जगामध्ये फेमस आहे ते अमेठी तर.
H L H L Amethi.
<laughs> राजकारणाच्या ह्याच्यामध्ये फार फेमस आहे ते अमेठी.
हा, राजकारणी लोक जवळून हात मिळवणे झाले, पाहणे झाले.
तिथे पहिली पोस्टिंग तुमची. असं आहे का? अरे बापरे, बरं बरं बरं, अच्छा.
सोनिया गांधींशी भेट झाली तिथे जाऊन पहिल्यांदा.
हा हा अच्छा, अमेठीमध्ये
म्हणजे आम्ही एवढ्या दिवस पेपरमध्ये पाहत होतो, पण त्यांच्याबरोबर गेल्यामुळे ते सोनिया गांधीची, राजीव गांधी डायरेक्ट भेट झाली.
फोटो पाहत होता. ओ हा, अरे वा, बरं बरं, that's good good, okay. मग त्यानंतर मग
आणि आम्ही त्यावेळेला खूपच एकदम लहान गाव होतं, मतदारसंघ पण लहान.
हा छोटं गाव. हो हो
दिवसातून ट्रेन दोन मिनिट थांबणार.
हो,
आणि आम्ही राहत होतो ते गाव होतं एच एल कोरवा, पूर्ण ग्रामीण भाग होता.
अच्छा, कोरवा, ओके ओके, अगदी अगदी, हो हो, हा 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 हा
क्वार्टर्स होते नुसते, काही अर्धे बांधलेले, लोक सगळे घुंगटमध्ये बसलेले होते, बायका सगळ्या.
<laughs> बरोबर, ते तिथलं कल्चर तिथलं ते.
हा, लाईट नव्हत्या, भाजी नाहीत, ते असे बाटल्यांचे दिवे करायचे रॉकेल घालून, त्याच्यावर दुकानामध्ये भाजी पुढे असं हे पूर्ण एकदम.
बापरे बापरे बापरे, दिवे, हा हा, खाली रॉकेल आणि वर दिवा. हा हा हा, बरोबर, मी बघितलंय आयुष्य, डिफरंट लाईफ, बरोबर आहे.
तर बाकी काय असं हे होतं.
म्हणजे
आणि एअरफोर्सचे लोक नव्हते, चार जणच होते फॅमिली असलेले बाकी.
असं असं, हा हा हा, बरोबर आहे. कोरवा म्हणजे एच एलच ना? हा हा, एच एल लायझन सेल, बरोबर, हो हो
हा, आणि भरपूर हा तिथं म्हणजे स्त्रियांना खूप बंदी, बाहेर जायचं नाही, काही आणायचं नाही.
हो, अच्छा, बरं बरं, तिथलं कल्चर निराळा. हा हा,
आणि मी पहिल्यांदाच ते पाहा पाहत होते तसं.
बरोबर आहे. तुम्ही आर्मीमध्ये सगळं बघितलं आयुष्य.
मी त्या आमच्या सासूबाईंना घेऊन आम्ही सायकलवर जायचे, भाजी आणायला, काही आणायला कुठे जायचं.
अच्छा, बरोबर आहे की, हा हा, खरंय खरंय खरंय, असं असं, हा हा हा, ते तिथल्या खेड्यातलं युपीचं कल्चर निराळा होतं जरा, बरोबर.
ते लोक नावं ठेवायचे की नवीन लग्न होऊन आले आणि एवढे सायकलवर. हा, हो हो हो
तर कल्चरल शॉकच होता ऍक्च्युली तो, हो ना, बरोबर. मिरजेला आपण सायकलवर चालतो, आपण जाऊ शकतो, पण तिथे उत्तर प्रदेश त्यावेळेच नाईन्टी थ्री नाईन्टी फोर मधलं उत्तर प्रदेश मधला खेडगाव, त्याचा अनुभव तुम्ही घेतला, निराळाच अनुभव, हो ना.
हो हो नाही, ते खूपच त्यावेळेला तीस वर्षापूर्वी. हो, खूपच. हो, ते हो, वेगळाच अनुभव.
<laughs> मग तिथून मग
बाकी लोक चांगले होते.
तिथून मग बेंगलोरला, बेंगलोरला मग मी एक महिनाभर एकटीच होते, हे गेले पुढे क्वार्टर मिळाला.
अच्छा, बरं, कुठ, अच्छा, बरं बरं, मग कोरवामध्ये एकटे राहिलं तुम्ही?
हो, एकटे राहिले मी.
अरे बापरे, बरं, मग अजून चॅलेंजिंग झालं.
मग
हा हा हा,
मुलांची शाळा
हा,
मुलांची शाळा, ओके. शाळा होती तिथे केंद्रीय विद्यालय?
होती
हो, ते
केंद्रीय विद्यालय म्हणजे
हो,
ते सगळं नवीनच झालेलं होतं ते
असं असं, हा
गुडगाव कॅम्पमध्ये
अमेठी.
हा, अच्छा अच्छा, okay, good, at least that is good.
होतं.
मुलांचं, अच्छा, बरं बरं, अच्छा, हा, ते त्यावेळी आवश्यकता नव्हती शाळा.
अमेठीमध्ये नव्हती शाळा, अमेठीमध्ये मुलं लहानच होती. गुडगाव शाळेच्या
हम्म.
बढिया बढिया, चलो, ओके.
मग हॉस्पिटल नाही, दवाखाने नाही, काही सुद्धा नाही तिथे.
हा हा, अरे बापरे, सोय काहीच नाही.
म्हणजे एवढं हे होतं, सगळं आपणच करायचं, बाहेरची कोण कामगार नाहीत, कामवाले बेकार खूप.
हा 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 हा, अच्छा अच्छा. <laughs> आपण बघितलं वहिनींचं की लग्नाच्या आधीच आयुष्य, लग्न झालं, त्यानंतर पहिली पोस्टिंग अमेठीमध्ये, एअरफोर्समध्ये पती असल्यामुळे सोनिया गांधींना शेकहँड करता आलं, राजीव गांधींना बघता आलं जवळून.
हा, हो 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 हो, एकदम जवळ, म्हणजे एवढं नसताना.
हे अनेक ऑल इंडिया पोस्टिंग, हे सर्व्हिस ऑल इंडिया सर्व्हिस आहे, तो एक अनुभव निराळाच.
हो हो, बरोबर.
बहुत बढिया वहिनी. आता आपण थोडासा ब्रेक घेऊया.
ninety point four Green F M. Suno Green, Raho Evergreen.
ninety point four Green F M. Suno Green, Raho Evergreen.
नमस्कार सर्वांचं परत परत सहर्ष स्वागत करतो. मी veteran group captain Shrikant Walwadkar, Akhil Bharatiya पूर्व सैनिक सेवा परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत आणि ninety point four green F M यांच्या संयुक्त विद्यमाने प्रस्तुत कार्यक्रम बात मन की सैनिक और परिवार की. ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण बघितलं आर्मीमध्ये वडील, एअरफोर्समध्ये हजबंड आणि काही कल्चरल डिफरन्स वाटला नाही. ऑल इंडिया सर्व्हिस वडिलांनी पण केली, पतीनी पण केलेली आहे आणि त्यामुळं ॲडजस्टमेंट व्हायला थोडासा वेळ लागला, कारण ते पोस्टिंग अशा ठिकाणी होती की ज्या ठिकाणी एअरफोर्स स्टेशन नव्हतंच. तर आपण सरांकडे वळूया. सर, तुमच्या आयुष्यातला असा कुठला अनुभव, बरेच असतील अनुभव, पण एक अनुभव आम्हाला सांगा की ज्यामुळे वाटतं अभिमान वाटतो, यार मी एअरफोर्स जॉईन केला, आयुष्याला अर्थ मिळाला, असं कुठला आहे का?
मी ज्यावेळेला एअर हेडक्वार्टर आरकेपुरममध्ये आलो त्यावेळेला म्हणजे करस्पॉन्डन्स काय आहे ह्याच्या मला थोडंसं म्हणजे नॉलेज कमी होतं.
अच्छा, बर,
तर त्यावेळेला मी ड्राफ्टिंग मी करायचो, पण माझे सगळे ड्राफ्ट सगळे माझे बॉस फाडून टाकायचे.
अच्छा,
पण ते म्हणले नाही म्हणायचं हे बरोबर नाही, हे असं नाही. मग झाल्यानंतर मी म्हणलं सर काय करावं लागेल? नाही म्हणले तुमच्याकडे पेशन्स आहेत सगळ्या आणि तू करू शकशील म्हणले हेरवाडकर.
Okay, good,
आणि म्हणले तू ये म्हणले, ते मला रोज माझे क्लास घ्यायचे आणि असं लिहायला पाहिजे, असं लिहायला पाहिजे. आणि कारण ते सांगायचे की we are sitting in air quarters, म्हणजे आपण मुख्यालयात बसलोय, आपल्याकडून गेलेला कुठलाही लेटर त्याच्यावरती क्वेश्चन आला नाही पाहिजे आणि क्वेश्चन जर आला तर त्याचा we can able to write answer त्याला आपण द्यायला तयार तयार पाहिजे.
yes yes, बरोबर आहे, कन्फ्युजन नाही. ओके, बरोबर बरोबर आहे, खरं आहे खरं आहे.
अशा पद्धतीचं ड्राफ्टिंग आपल्याकडून झालं पाहिजे.
आणि ते पूर्ण देशातल्या एअरफोर्स हेडक्वार्टर आहे ते.
ते पूर्ण तिथे याच्यामध्ये. आणि ज्या वेळेला मला सांगितलं की तू बाहेर गेल्यावर एवढं लक्षात ठेवशील की तू जे काय लिहिशील तू तुझ्याबद्दल तुझा कॉन्फिडन्स असेल आणि तू मला तिथं आठवण करत असेल की हा माझा बॉस मला यांनी शिकवलं, मी तुला का ज्ञानेश्वर म्हणतो हे तुला त्यावेळेला कळेल.
हो, हां हां, करेक्ट करेक्ट, बरोबर आहे बरोबर आहे, शिकवलं. हां, हम्म, <laughs>
तुला मला उपाधी दिली की तुझ्या संत ज्ञानेश्वर, एवढं मी एवढं तुझ्यावर हॉट होतो, तू करतो, पण एवढं तुझ्याकडे टॉलरन्स पेशन्स कीप हा.
अच्छा, हो हो, शांतपणानं, Very good,
आणि दुपारी संध्याकाळी सगळे विसरून जायचे. संध्याकाळी चारला म्हणायचे हे हेरवाडकर चहा पिते, चहा पिऊया, सगळे ड्राफ्टिंग हे सगळं शिकवलं मला त्यांनी, खूप शिकवलं लिटरेचर गोष्टी ह्यामध्ये.
करेक्ट करेक्ट, या, हां, चहा पिऊया. <laughs> व्हेरी नाईस व्हेरी नाईस. हे सामदाम दंडभेद त्या प्रधान शिकवण्याची पद्धत आहे.
हा, आणि म्हणले तुला वाईट वाटेल म्हणले, आता तुला हे मी काय शिकवलं, तुझ्यामध्ये कपॅसिटी आहे, you can capable, तू कसं राजन करतोस हे मी का तुझ्या सिनियर्सनं पण दाखवू शकतो म्हणले.
हां हां, yes, बरोबर आहे.
हे बघा म्हणले ही एक्झाम्पल बघ.
हा हा हा, बरोबर आहे. हां
म्हणजे खरंच मी म्हणजे मला प्राऊड आहे आज की मी कुठेही माझ्या शाळेमध्ये कधी ऍप्लिकेशन जायचो तर त्याच्यावर कधी परत कसं आलं नाही.
हा हा, हो हो, प्रश्न नाही. हां,
म्हणजे त्याच्यावर डिफेन्समध्ये आलेलं आहे, कधी कधी ते वर्ड्स त्यांना दुसरा डिक्शनरीत तुम्हाला हुडकायला लागतील असे वर्ड्स तुम्ही घाला म्हणलं घाला म्हणला, कारण त्याचा फायदा मला प्रेस प्रेस प्रेसमध्ये झाला, कारण मी त्याचं प्रूफ रिडिंग होतो, सेकंड लाईनला जायचो आणि फर्स्ट लाईनला तुझ्यावरती एक एक माणूस असायचा लास्ट एवढा असं त्यामुळं हा मला एक चांगला डेव्हलप झाला त्यामध्ये
<laughs> बरोबर आहे बरोबर आहे बरोबर. हो हो, अच्छा, ओके, बरोबर, असं असं, व्हेरी गुड, बरं बरं, okay, very nice very nice. म्हणजे पर्सनॅलिटी डेव्हलप झाली, म्हणजे शिकत शिकत आपण.
त्यांनी आधी खूप हे केलंय, म्हणजे
त्याच्यामध्ये.
हा हा हो हो बरं बरं अच्छा शाळेत
प्रेसमध्ये होते ते आठवी ते दहावी पर्यंत स्टॅम्प चिकटवायला.
आणि मी मी बारा मी
हो, वडील
असं असं हो हो
अक्षरशः बारावीत मी रात्री बाराला सुद्धा मी दोन तास काम करत होतो.
बारला सुद्धा हे करत होते, बार
अरे बापरे.
ड्युटी जॉईन केला.
ते हे करत.
मी सकाळी कॉलेज संपल्यानंतर रात्री दहा ते बारा, एक इंजिनियर सगळे म्हणून होते माझ्या वडिलांचे मित्र, त्यांचा मुलगा होता, तो म्हणला तुला दोन तास जॉब दिला तर चालेल का संध्याकाळी, तुझं थोडं शिक्षणाचं वगैरे हे दिसतंय प्रॉब्लेम तुला येत असेल फी वगैरे.
हो हो बरं बरं हा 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 अच्छा अच्छा हा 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 बरोबर आहे.
ठीक आहे म्हटलं, काय हरकत नाही, देतो.
हम्म.
सीझनला मी फटाके आणि कॅलेंडर विकायला विकत होतो मी दिवाळीमध्ये असेल त्यावेळेला.
अच्छा बरं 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 हो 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 किती चॅलेंजिंग बॅकग्राऊंड होता, किती चॅलेंजिंग ना, खूपच कष्टातून गेलेलं आहे ते.
हो, त्यांचं खूप हे झालं सांगतात ते. त्यांना पंढरपूरला जायला पैसे नव्हते, दोन
हा हा हा
आणि ही मुलं बघितल्यावर मला म्हणतात नाही शक्यच नाही तुम्ही बाबा, असं
रुपये दिले.
हा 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 बरोबर आहे,
लाईफ असते. पण ज्यावेळेला माझ्या मित्रांनी सांगितलं की नाही तुझ्या वडिलांनी स्ट्रगल केलेलं आम्ही बघितलेलं आहे, तुम्ही ज्याला माणसं, मी त्यांना एकच सांगितलं, हे मी सांगत नाही, तुम्हाला माझ्याबरोबर जी व्यक्ती आहे ती कधी ना कधी तुम्हाला सांगेल आणि ती तुम्हाला भेटेल, तुम्हाला सांगायला कधी ना कधी, मी त्याला सांग पण म्हणणार नाही.
खरंय खरंय खरंय. तीच सांग नक्कीच सांगेल. हो <laughs> खरंय खरंय खरं. नाहीच, हेच जे आहे ना की मग ॲटिट्यूड डेव्हलप होतं की मला शिकायचं आहे, मला मोठं व्हायचं आहे. हे तुम्हाला त्या एअरफोर्सच्या ऑफिसरने बरोबर ओळखलं की ह्या माणसामध्ये हे गुण आहेत,
हम्म.
त्रिपाठी साहेब मध्ये त्यांनी सांगितलं, रमेशचंद्र त्रिपाठी तू हा, आणि
बस आयुष्यभर ते तुम्हाला लक्षात ठेवा ते. म्हणजे एअरफोर्समध्ये येण्यानं हा फायदा खूप मोठा झाला की यार आयुष्य चांगलं गेलं, मला शिकायला मिळालं आणि मी शिकलो, शिकवू शकलो.
आणि त्यामुळे मी मुलांनाच पण देऊ शकलो
येस. आणि एअरफोर्समध्ये असल्यामुळे झालं हे, नाही तर म्हणजे जो स्पोर्ट्स असेल, म्हणजे एक निराळा रूप आपण बघतो एअरफोर्सचं किंवा डिफेन्स लाईफचं की येस तुमच्यात ते कॅपेबिलिटी असेल, तुमची इच्छा असेल, शिकवणारे तुम्हाला नक्कीच शिकवतील आणि तुमचे प्रोग्रेस होतो.
हे. हा हो, अगदी शंभर टक्के मी सहमत आहे आपल्या
बहुत बढिया सर.
त्यामध्ये स्पोर्ट्समन म्हणायचे तुम्हाला एवढं ग्राउंडचे मापू वगैरे सगळे कसे काय माहीत, म्हणलं माझा गुरुच असा होता की तो कुठला पण जरी खेळ असेल तर त्याची खेळाची स्वतः आधी पूर्ण माहिती घेणार.
हां हा हा सिस्टम पूर्ण एस्टॅब्लिश झाली.
हा, तुम्हाला ते खेळाचं पूर्ण सिस्टम माहित पाहिजे, किती खेळाडू आहेत, किती सबस्टिट्यूट आहेत, किती वेळेला तुम्ही टाइम इंटरव्हल घेऊ शकता, ते ड्रेसमध्ये सगळं.
करेक्ट करेक्ट होय होय बरोबर आहे ते, खरं आहे, डिटेल्समध्ये जायला पाहिजे. येस येस वहिनी तुमच्याकडे वळतो मी. तुमचा आयुष्यातला अनुभव एअरफोर्समधला असा कुठला आहे की जो तुम्ही एक सांगा आम्हाला, भरपूर असतील पण एक सांगा की ज्यामुळे तुम्हाला वाटतं की येस एअरफोर्सच्या माणसाशी लग्न केलं, माझ्या आयुष्याचं कल्याण झालं.
हम्म. आम्ही बेंगलोरला होतो.
अच्छा
बेंगलोरला सी व्ही रमण नगरमध्ये D R D O complex.
हो हो that's a prime location, very sophisticated place.
हां, आणि बेंगलोरला असताना एअर शो वगैरे टी व्हीमध्ये पाहिले होते, प्रत्यक्षात नाही.
हो एरो इंडिया असं असं हां हां हां
म्हणजे तो एअर शो पूर्ण दिवसभर पाहिल्यामुळे म्हणजे तो स्मरणीय क्षण <clears throat> माझ्यासाठी.
खरं आहे खरं, अगदी अगदी बरोबर आहे.
म्हणजे आम्ही फक्त परेडच्या वेळेला ते टी व्हीवर पाहणे आणि प्रत्यक्ष तिथं जाऊन आणि जवळून पाहणे असं म्हणजे अविस्मरणीय.
होय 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 हां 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 फरक पडतो. होय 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 यलहंकाचा ना, यलहंकाचा
टू थर्टी
कलाच. हा, मग दोन हजार एक सालची गोष्ट आहे, दोन हजार एक किंवा दोनला असं.
असं आहे का? अच्छा अच्छा हां नाही दोनला नाहीच, एकच काय ऑडला असतं माझं.
एकलाच, हा. मुलगी पण होती आमची त्यावेळेला. हा, एकला, दोन हजार एकलाच
हां दोन हजार पाच साली मी तिथं एरो इंडिया एरो इंडिया तिथं होतो, त्यामुळे मी सांगतो कारण मी हे सांगू इच्छितो कारण दोन हजार पाच सालचा जो हे होता एरो इंडिया शो, त्याला एरो इंडिया शो म्हणतात.
टाइमला.
म्हणजे जसं ह्या सगळ्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज आहे विमानांच्या, वेपन्सच्या, सगळ्या अशा पूर्ण फिरत राहतात.
हम्म.
दोन वर्षांनंतर हा कार्यक्रम होतो भारतामध्ये यलहंकाला. तर दोन हजार चार साली माझी पोस्टिंग दिल्लीहून इथे झालं, ऑफिसर इन्चार्ज एरो सेल म्हणून.
श्रीलंकाला.
कारण त्यांचे पासपोर्ट विजाज आहे, त्यांचे सामान येतं, लोक फॉरेन कंट्रीज सगळं येतं, ते कोऑर्डिनेट करावं लागतं.
हो हो.
आणि स्टेट गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंट आणि एअरफोर्स यांचं कोऑर्डिनेशनसाठी it's a big job, म्हणजे खूप मोठं काम आहे.
हो.
पण जगातला फेमस एअर शो तो आहे एरो इंडिया. तर सगळ्यांच्या श्रोत्यांच्या ह्याच्यासाठी माहितीसाठी सांगतो की दर ऑड इयरला दोन वर्षानंतर हा कार्यक्रम, तर सगळ्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज तिथे येतात. खूप मोठे सेल्स होतात विमानांचे, वेपन्सचे, रेडार्सचे.
हो, ते खूप जवळून म्हणजे एवढे कधीच पाहिले नव्हते.
नाही नाही हो. आणि त्या ठिकाणी इंडियन एअरफोर्स आपलं पॉवर्स डिस्प्ले करतं.
एवढं
सूर्यकिरण आहे, एरो इंडिया शो आहे.
कधीच नाही पाहिलं म्हणजे असं एवढं.
अगदी खरं आहे, खरं म्हणजे अभिमान वाटतो. येस, एअरफोर्सच्या माणसाने लग्न केलं, मला हे पाहायला मिळालं.
हा, हो, तेच. बरोबर आहे. हो.
Indian Air Force is very potent force ma'am, जबरदस्त आहे.
हो.
आणि इतकं चांगले आपले पायलट्स आहेत, फ्लाइंग इतकं चांगलं करतात, त्यांचे स्किल्स एवढे चांगले आहेत.
हो. हो.
स्किल्स आहेत तेवढं ते इंद्रधनुष्य
नाही, एवढे पायलट सुद्धा मी पाहिले नव्हते.
नाही, बरोबर आहे,
एखादं
ते
बरोबर आहे.
कधीतरी एवढे
ट्रायो कलर हे करायचं त्यामुळे
हा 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 करेक्ट करेक्ट.
पायलट वगैरे.
फार फ्लॅग खूप सुंदर
या सूर्यकिरण ती टीम
हो.
सूर्यकिरण सूर्यकिरण
आहे, aerobatic aerobatics team.
pilot सुद्धा एकदम असे आलेले, चाललेले असं पहिल्यांदाच म्हणजे ते.
Yes yes correct correct, बरोबर आहे. आणि त्यांच्या चालण्यातून कळतं एनर्जी चाललेली आहे.
हो.
हा, ते एअरफोर्समध्ये असल्यामुळे तुम्हाला हे पाहायला मिळालं.
हो. तेच एअरफोर्समुळेच पाहायला मिळाले, नाहीतर नाही असे.
जबरदस्त, खूप छान, खूप छान मॅडम. हा, तेच ना, बाहेर नाही मिळत चान्स, म्हणजे
या प्रोव्हिजनिंग
नाही, बाहेर
टीव्हीवर पाहावं
सेलमुळे सगळी
फक्त
लागतं.
माहिती आली की काय
जमिनीवर उभं राहून वर उभा असं एवढंच.
हा, समोर एअरक्राफ्ट टेक ऑफ, खूप छान.
प्रोव्हिजनमुळे कुठल्याही क्वार्टर कुठे आहे ते ऍटलीस्ट माहिती झाली आहे क्वार्टर्समध्ये बसून.
होय होय, नाही बरोबर आहे, खरं आहे, खरं आहे. गुड गुड गुड, खूप छान सर, तुम्ही आला दोघे जण, फार बरं वाटतं.
हो.
आणि तुमचे अनुभवातून आपण एअरफोर्सचं, आर्मीचं आयुष्य दाखवतोय सोसायटीला की कशा प्रकारचं आयुष्य असतं, किती निराळं आहे आणि त्याचा अभिमान आहे.
होय. हो ना. हो, निरा अभिमान आहे.
येस, काहीतरी आयुष्याला अर्थ.
हो.
एक सांगतो अजून एक मी म्हणतो नेहमी की भाई एअरफोर्सने आमच्या आयुष्याला अर्थ दिला असेल ना, आमच्या बायकांनी त्याला स्थैर्य दिलेलं आहे.
हो.
हो ना, त्यांचं त्यांचं कोऑर्डिनेशन खूप जबरदस्त आहे.
त्यांचं जे आहे खूप व्यवस्था आहे.
स्त्रियांचं आयुष्य आमच्या आयुष्यातलं स्थान फार मोठं आहे, फार मोठं आहे, आम्हाला जाणीव आहे. चलो बढिया, तुम्ही आलात, फार बरं वाटलं. आजचा एक निराळ्या अँगलनी तुम्ही दोघांनी एअरफोर्सचं लाईफ, डिफेन्सचं लाईफ सांगितलं, अनुभव केलेला आहे.
हो.
धन्यवाद, thank you very much तुम्ही आल्याबद्दल sir. Thank you ma'am, thank you very much.